नमस्कार मित्रांनो, Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप चांगली अशी जाहिरात आलेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे यांच्यातर्फे भरती काढण्यात आलेली. मित्रांनो, धुळे हेच नोकरीचं ठिकाण आहे आणि तुम्ही पात्रता बघू शकता, 7वी असेल किंवा 10वी पास असेल तरी यासाठी तुम्ही अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, वेतन हे खूप चांगलं आहे, 15,000 ते 47,600 पर्यंत इथं वेतन आहे मित्रांनो. आणि या ज्या जागा आहेत या ग्रुप डी च्या अंतर्गत येणाऱ्या जागा आहेत मित्रांनो. तर भरपूर अशी पदे आहेत मित्रांनो, ते सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्यातर्फे जी ही वॅकन्सी काढण्यात आलेली मित्रांनो. कुठली वॅकन्सी आहे तर भाऊसाहेब हिरे शासकीय महाविद्यालय या धुळेची ही वॅकन्सी आहे मित्रांनो. तर इथं आधी तारखा बघूया आपण. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक 3/1, म्हणजे 3/1 तारख 3 जानेवारी पासून या अर्जाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 24/1 पर्यंत तुम्ही यासाठी अर्ज ऑनलाईन करू शकणार आहे मित्रांनो. तसेच शुल्क भरण्याची जी अंतिम मुदत आहे ती पण 24/1/2024 आहे मित्रांनो. आणि प्रवेशपत्र जे मिळणार आहे तुम्हाला ते परीक्षेच्या डेटच्या 7 दिवस आधी तुम्हाला प्रवेशपत्र मिळून जाईल. आणि ऑनलाईन अर्ज कुठे भरायचा आहे तर ivpsonline.ivps.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज तिथं भरायचा आहे मित्रांनो. तर याचे खूप 2-3 जाहिरात आहेत मित्रांनो, माहिती पुस्तक पण आहे, तर मी सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून ते तुम्ही डाउनलोड करायचं आहे आणि व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो आपण वयोमर्यादा. तर जाहिरातीत नमूद केलेल्या पदांसाठी उमेदवाराचे वय हे अर्ज करण्याच्या शेवटच्या दिवशी गणण्यात आले आहे. तर इथं किमान वय जे आहे मित्रांनो ते 18 वर्ष दिलेलं आहे आणि कमाल वय जे आहे ते 40 दिलेलं आहे मित्रांनो. मागासवर्गीयांसाठी हेच 45 पर्यंत तिथं मुदत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं रिझर्वेशन कसं दिलेलं आहे. अराखीवसाठी 38, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी 43, दिव्यांगांसाठी 45, भूकंपग्रस्तांसाठी किंवा प्रकल्पग्रस्तांसाठी 45, ऑर्फन्ससाठी 43. इथं तुम्ही डिटेल्स सर्व बघू शकता मित्रांनो, कोणाला किती कन्सेशन एज रिलॅक्सेशन मिळणार आहे ते.
त्यानंतर पुढची आता सर्वात महत्त्वाची म्हणजे कुठली कुठली पदे आहेत आणि त्याची संख्या किती आहे. तर भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यात जे वॅकन्सी आहेत ते आहेत मित्रांनो, प्रयोगशाळा परिचर 7 जागा आहेत, शिपाई 5 जागा आहेत, पहारेकरी 5, शवविच्छेदन परिचर 5, प्राणीगृह परिचर 3, दप्तरी 1, परिचर 1, सफाईगार 2 अशा टोटल 29 जागा दिलेल्या आहे मित्रांनो. तुम्ही वेतन इथं बघू शकता, खूप चांगलं असं वेतन दिलेलं आहे मित्रांनो, पोस्ट वाईज दिलेलं आहे. त्यानंतर ह्या 29 जागा झाल्या मित्रांनो. तसंच सर्वोपचार रुग्णालय जे आहेत धुळ्यातले त्यासाठी पण भरपूर जागा आहे, 20 पद आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शिंपी, दंत परिचर, उदवाहक चालन, वसतिगृह सेवक, कक्षसेवक, रुग्णपटवाहक, न्हावी, धोबी असं बघू शकता मित्रांनो तुम्ही. शिपाई, चौकीदार, प्रयोगशाळा परिचय, माळी, कक्षसेवक, बाह्य रुग्ण विभाग सेवक, सुरक्षा रक्षक, प्रमुख स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी, स्वयंपाकी सेवक, क्षकिरण सेवक आणि सफाईगार अशा टोटल 20 पद आहे आणि 108 त्यासाठी जागा आहेत मित्रांनो. सर्वात जास्त जागा आहेत रुग्णपट वाहका कक्षसेवकासाठी, ज्या की 31 जागा इथं दिलेल्या आहे मित्रांनो, आणि सफाईगारसाठी 24 जागा या सर्वात जास्त जागा आहेत. त्यानंतर यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय मित्रांनो, तर प्रयोगशाळा परिचरसाठी SSC विज्ञान विषयासह उत्तीर्ण केलेली असावी. शिपाईसाठी पण SSC, पहारेकरीसाठी पण SSC, शवविच्छेदन परिसरसाठी SSC, SSC, SSC म्हणजे हे जी 8 पदे मित्रांनो यासाठी 10वी पासवर तुम्ही 7 पदांसाठी 10वी पासवर तुम्ही अर्ज करू शकणार आहे. नंतर सफाईगार जे पद आहे 8 नंबरचं, यासाठी तुम्हाला फक्त 7वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे मित्रांनो. 7वी पास असाल तरी सफाईगार यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तसेच सर्वोपचार रुग्णालयामध्ये मधील वॅकन्सीसाठी काय मित्रांनो, तर इथं पण 10वी, शिंपीसाठी पण इथं शिवणकामाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर दंत परिचर 10वी, उदवाहक चालक 10वी, वसतिगृह सेवक, मेस सेवक 10वी, कक्षसेवक 10वी, रुग्णपट वाहक 10वी, न्हावीसाठी 10वी आणि केस कर्तनालयचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. धोबीसाठी पण 10वी, शिपाईसाठी पण 10वी, चौकीदार 10वी, प्रयोगशाळा परिचर 10वी, विज्ञान विषय तुमचा असला पाहिजे मित्रांनो. नंतर माळीसाठी पण 10वी पाहिजे आणि शेतकी महाविद्यालयाचा माळी बागकाम प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो. कक्षसेवक, कक्ष आया, महिला आयासाठी पण 10वी, बाह्य रुग्ण विभागासाठी, बाह्य रुग्ण विभाग सेवकासाठी पण 10वी, सुरक्षा रक्षक पहारेकरीसाठी 10वी आणि प्रमुख स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी आणि स्वयंपाकी सेवक या 3 पदासाठी तुमच्याकडे 10वी तसेच कमीत कमी 1 वर्षाचे नोंदणीकृत व्यवसाय धारकाचे स्वयंपाक येत असल्याचे अनुभव प्रमाणपत्र अनिवार्य. म्हणजे इथं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागेल मित्रांनो तुम्हाला. कुठल्याही ज्यांच्याकडं जे व्यवसाय समजा हॉटेल आहेत आणि त्यांच्याकडे नोंदणीकृत आहे त्यांचा जो व्यवसाय हॉटेलचा, त्यांच्याकडूनही तुम्ही प्रमाणपत्र आणलं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तरी इथं चालणार आहे मित्रांनो. त्यानंतर क्ष किरण सेवक यासाठी तुम्हाला 10वी लागणार आहे. सफाईगार परत इथं 7वी उत्तीर्णावर तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. तर जवळपास सर्व जागा या 10वीवर आहे, फक्त सफाईगार ही जी पोस्ट आहे ही 7वीवर तुम्ही भरू शकता. त्यानंतर अर्ज कसा करायचा आहे तुम्हाला मित्रांनो, तर तुम्हाला IBPS online या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे बघूया, इथं डेट्स बघू शकतो आपण. ऑनलाईन पद्धतीने सामायिक परीक्षा शुल्क हे जे आहे हे आपण आधीच बघितलं, वेतन श्रेणी पण बघितली मित्रांनो. नंतर या जे डिटेल जाहिरात आहे याच्यामध्ये पूर्ण आरक्षणासहित त्यांनी जागेची फोड केलेली आहे मित्रांनो. आता हे जे पद आहे प्रयोगशाळा परिचय, याच्यात तुम्ही बघू शकता खेळाडूंसाठी किती, सर्वसाधारण किती, माजी सैनिकांसाठी, प्रकल्पग्रस्त असं टोटल डिटेल इथं दिलेलं आहे मित्रांनो. तर ही जाहिरात मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, तिथून तुम्ही डाउनलोड करायची आहे आणि लवकरात लवकर अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर खूप चांगली अशी ही जाहिरात आहे. ऑनलाईनच एक्झाम होणार आहे मित्रांनो यासाठी तुमची. तर चांगलं लवकरात लवकर जाहिरात बघून अर्ज करा आणि अभ्यासाला सुरुवात करा मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर परत भेटूया अशाच नवीन एका गव्हर्नमेंट जॉब अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.